शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. आता शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत, नुकसान भरपाईबाबत सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात. महत्त्वाची अशी बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हा आमचा संकल्पनामा बावनकुळे म्हटलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करू नये, कर्जमाफी ही आमचं सरकार करणार आहे असं बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे त्यांचं तुम्ही भाषण एकदा पाहू शकता.
शब्दही फुटणार नाही एवढा आम्ही विकास करू. शंभर टक्के संकल्पनामा आमचा आहे की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू. हा संकल्पनामा आहे आमचा आणि ह्या संकल्पनाम्यामध्ये जे आम्ही शब्द.
शेतकरी मित्रांनो, अमरावती या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत, तर सरासरी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले. अखेर पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप सुरू असल्याचं त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगितलं आहे. कापसाला पाच हजार नऊशे रुपये तर सोयाबीनला सहा हजार रुपये हेक्टरी त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. तुम्हाला जरी अजून पीक विमा मिळाला नसेल तर काळजी नसावी. आता मोठ्या प्रमाणात वाटप केलं जात आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघू शकता शेतकऱ्यांची कमेंट देखील आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा मिळणार नाही, मात्र वाटप सुरू. कृषी मंत्री काय म्हणाले पहा.
सरकारने विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती लाखो रुपये या ठिकाणी जमा झाले. मग ते पंतप्रधान पीक विमा योजना असेल, नमो सन्मान योजना असतील, पीक पीक विम्याच्या माध्यमातून पैसे असतील किंवा आपात.
हळदीचे भाव घसरले, हळद उत्पादकांमध्ये चिंतेचे वातावरण. हळदीच्या भावामध्ये चढउतार सुरू आहेत. सध्या स्थितीला काही ठिकाणी तेरा हजार रुपयांचा तर काही बाजार समितीमध्ये कमाल दर हा बारा हजार रुपयांपर्यंत हळदीचा पोहोचलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, एक हजार सहाशे कोटींच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत अखेर मान्यता. शेतकरी मित्रांनो, कृषी सिंचन योजनेसाठी हा निधी देण्यात येणार असून आता शेतकऱ्यांना हा निधी देण्याचा निर्णय केंद्राचा झाला. महत्त्वाची बातमी, केळी दरामध्ये सुधारणा, खानदेशात सरासरी एक हजार सातशे रुपयांचा दर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विमा बातमी पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दोन बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला पालेभाज्या स्थिर, तसेच कडेगावला कांद्याच्या आवकेमध्ये वाढ, कांद्याच्या दरामध्ये चढउतार सुरू आहे, तर इतर भाज्यांच्या दरामध्ये वाढ. लातूरमध्ये सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांवर स्थिर. सध्याची लातूर या ठिकाणची परिस्थिती, सोयाबीनच्या दरामध्ये अद्याप वाढ नाही.
बीटी कापसाच्या किमतीमध्ये वाढीवरून राकेश टिकैत यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. सध्यास्थितीला कापसाच्या किमतीतील वाढीवरून हे पत्र देण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. राज्यात पुढील पाच दिवस अनेक भागामध्ये शक्यता. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड, गतवर्षीच्या तुलनेत तब्बल दोन लाख हेक्टर क्षेत्र वाढले. सध्यास्थितीला कांदा लागवडीमध्ये वाढ. कर्जमाफीबद्दल सरकारने जनतेशी बेईमानी केली, बच्चू कडू. सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफीसाठी आता मोठा निर्णय सरकारने घ्यावा. बच्चू कडू काय म्हटलेले आहेत त्यांचं देखील भाषण तुम्ही बघू शकता.
बावनकुळे म्हणतं योग्य वेळी, कोणत्या योग्य वेळ, कोणत्या बामणाला विचारून तुम्ही ते योग्य वेळ ठरवणार आहे सांगा. आज उद्या आम्हाला थोडी हौस आहे आंदोलन करायची. तारीख द्या ना, तारीख द्यायचं नाही.
महत्त्वाची अपडेट, खरीप अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. स्वाभिमानीच्या आंदोलनाला यश. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वतः कमेंटमध्ये देखील सांगितलं आहे की आमच्या बँक खात्यात पैसे आले. मात्र काही शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आहेत की आम्हाला एक रुपया पण मिळाला नाही. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. आता मोठ्या प्रमाणात वाटप सुरू आहे. आता एक हजार कोटींहून अधिकचा निधी वाटपास मंजुरी मिळाली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता ऐन उन्हाळ्यामध्ये देखील तुम्ही सोयाबीनची पेरणी करून चांगले उत्पन्न मिळवू शकता. होय शेतकरी मित्रांनो, सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी एक वेळेस तुम्ही नक्कीच घ्या. तुम्हाला अधिक माहितीसाठी खाली मोबाईल नंबर दिसत असेल त्यावरती कॉन्टॅक्ट नक्की करा. सध्या स्थितीला तालुका पारतूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. जिल्हा जालना या ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतः मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देखील मिळवलेले आहे. महत्त्वाची बातमी, बोगस बियाणे विक्रेत्यांना चाप. खरीप हंगामासाठी चौदा भरारी पथके, बारा कृषी केंद्रांवर कारवाई. बोगस बियाणे, खते, कीटकनाशकांची विक्री तीनशे पन्नास परवाने हे रद्द झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर बोगस बियाणे विक्रेत्यांवर आता चाप आहे. कारवाई करण्याची देखील शेतकऱ्यांकडून मागणी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी आवश्यक, वामनराव चटप यांचे प्रतिपादन. कर्जमाफीवरून जर निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल असे आवाहन केले. सरकारचे शंभर दिवस पूर्ण तरी कर्जमाफी नाही, बच्चू कडू आक्रमक आज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही नक्की सांगा, कारण की अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाहीये. कर्जमाफीचा निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी एकरी चांगली रक्कम देखील जमा होत आहे. तर सध्या पाहू शकता इकडे अनंत तुपकर या शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये पीक विमा आज आलेला असून हेक्टरी वीस हजार रुपये आलेले आहेत. बघू शकता, दोन तासापूर्वी यांची कमेंट आलेली असून हेक्टरी वीस हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या जरी बँक खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. आता शेतकरी देखील स्वतः कमेंट करून सांगितले आहेत. पुढचा जिल्हा वाशिम आहे. वाशिम जिल्ह्यात देखील पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात देखील वाटप सुरू झालेले आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी देणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची अपडेट आहे. बँक खात्यात निराधाराची रक्कम जमा होण्यास अडचणी पाहायला मिळत आहेत. बँक आधार लिंक नसल्याने फटका, निधी मंजूर पण लाभच नाही अशी स्थिती देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बऱ्याच ठिकाणी रक्कम अजून आलेली नाहीये. रक्कम बँक खात्यात जमा होण्यास मोठ्या अडचणी येत असल्याची माहिती. लाडकीला दोन हजार शंभर रुपये हप्ता मिळावा ही आमचीही मागणी पाहायला मिळत आहे असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेबाबत दोन हजार शंभर रुपयांचा निर्णय अद्याप झालेला नाहीये. केव्हा निर्णय होणार याकडे लक्ष. तीस गाई रोज चारशे लिटर दूध, महिन्याला दोन लाखांचे उत्पन्न. नोकरी सोडून स्वतः बनला मालक. दूध व्यवसायातून साधला प्रगतीचा मार्ग, अनेकांना प्रेरणा. सध्या स्थितीला मोठी कमाई सुरू. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पन्नास हजार नाही, नव्वद हजार नाही तर लाखो रुपये जमा असं थेट वक्तव्य कृषी मंत्री यांनी केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पीक विम्याचे पैसे देखील येत असल्याची माहिती मिळ-, मिळत आहे. यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपास मंजुरी मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांची बातमी आपण देणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी की विमा कंपन्यांसाठी? सध्या स्थितीला राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत. पीक विमा योजना ही आहे तरी कोणासाठी असा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. कारण की शेतकऱ्यांपेक्षा अधिक लाभ हा कंपनींनाच होत असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांना देखील चांगली मदत द्यावी अशी मागणी राजू शेट्टी ही खूप दिवसांपासून करत चाललेले आहेत. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपास मंजुरी. सरकारने पहिला हप्ता न दिल्यामुळे जिल्ह्याचे अडकून पडले होते चारशे कोटी, ती देखील रक्कम आता बँक खात्यात ही सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. आतापर्यंत जरी पैसे आले नसतील तरी तुमच्या बँक खात्यात आता या आठवड्यात देखील चांगली रक्कम जमा होऊ शकते. यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांना विम्याचा आता जे आहे ते लाभ मिळणार असून पीक विम्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. खूप दिवसानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण या चॅनलच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला कळवत जाऊ. पीएम किसानसाठी फार्मर I D काढणे गरजेचे. होय शेतकरी मित्रांनो, जर पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता फार्मर I D नक्कीच काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीएम किसान योजनेच्या रकमेचा लाभ नक्कीच मिळेल. कारण की वर्षाला हा निधी सहा हजार रुपयांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केला जातो. मात्र हे सहा हजार रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी आता फार्मर I D नक्कीच काढून घ्या, जेणेकरून पुढे चालून फायदा होऊन जाईल.
सोन्याच्या दरामध्ये सध्या स्थितीला पुन्हा एकदा तेजी. सोन्याचे दर पुन्हा एकदा खूप कोसळणार अशा बातम्या येत होत्या, मात्र तसे न होता आता सोन्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा होत चाललेली आहे. त्यामुळे सध्या स्थितीला चांगली वाढ झालेली आहे. एका दिवसात दहा ग्रॅमच्या भावामध्ये चांगली सुधारणा झाल्याचं चित्र दिसतंय. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झालेली आहे. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे, आता ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी देखील आता अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता. त्यामध्ये दोन हजार कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांना देऊ असं सांगितलेलं होतं. मात्र ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार हा प्रश्न होता. मात्र आता प्रतीक्षा संपलेली असून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला तसेच छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपास मंजुरी मिळाली आहे. रक्कम देखील येण्यास सुरू. महत्त्वाची अशी अपडेट आहे. शेतीमध्ये शासकीय खर्चाने भांडवली गुंतवणूक वाढवणार कृषी मंत्री कोकाटे. कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देखील देणार असल्याची माहिती मिळत आहे. आता थेट लॅपटॉप देण्याचा निर्णय कृषी मंत्री यांनी घेतल्यामुळे चांगला दिलासा. कांद्याच्या दरामध्ये पुणे या ठिकाणी अद्याप देखील वाढ नाहीये. सध्या स्थितीला पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपयांचा दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दरामध्ये चांगली घसरण झालेली आहे. सध्या स्थितीला सहाशे रुपयांचा कमीत कमी दर पुणे या ठिकाणी. महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा कंपन्यांचा हलगर्जीपणा, नुकसान भरपाई मिळण्याआधीच हजारो शेतकऱ्यांचे अर्ज केले रद्द. सध्या स्थितीला पीक विमा मिळणार तरी कधी हा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान तर होते, त्यातली त्यात नुकसान भरपाई पीक विमा हा वेळेवर न मिळाल्यामुळे शेतकरी हा चिंतेत आलेला आहे. त्यातली त्यात आता पीक विमा कंपन्यांचा हलगर्जीपणा हा समोर येऊन ठेपलेला आहे. पीक विमा मिळण्याचा प्रश्न. लिंबू गवारीचे दर एकशे पन्नास रुपये किलो. टोमॅटो, कांदा, बटाट्याचे भाव स्थिर. जामनेर शहरामध्ये भाव मंदावले. भाजीपाल्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणते भाजीपाल्याचे पीक आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. भाजीपाल्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा होण्याचा अंदाज. राज्यातील आठ जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट. पावसाचा अंदाज आणि उष्णतेची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील आठ जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट पाहायला मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस. पूर्व विदर्भात पावसाचा इशारा. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी हाय अलर्ट. सध्या स्थितीत अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट व वादळी वाऱ्याचा धोका अधिक राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण हवामान अंदाज देऊ. सध्या स्थितीला पावसामध्ये वाढ होण्याचा अंदाज.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई हेक्टरी तेरा हजार मिळणार की सोळा हजार मिळणार, सर्व काय बातम्या आपण या व्हिडिओत दिलेल्या आहेत. हा बातम्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच आता लवकरच शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर म्हणजे पीक विम्याची रक्कम बऱ्याच जिल्ह्यात अजून वाटपाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील मिळून जाईल, काळजी करण्याचे कारण नाही. रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.